नमस्कार, साथी न्यूज एम एच अकरा या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज आपण फलटण तालुक्यातील महाफास्ट आणि फाटाफट बातम्या पाहणार आहोत. Human Rights Foundation of India यांच्या माध्यमातून माननीय प्रांत अधिकारी मॅडम यांना आमरण उपोषणाचे निवेदन देण्यात आले आणि त्यांनी त्यांच्या या निवेदनामध्ये उल्लेख केलेला आहे की सामाजिक न्याय यांच्या अंतर्गत अंतर्गत येणारी जे महामंडळ आहेत या महामंडळांना कर्ज वाटप करण्यासाठी त्वरित निधी मंजूर करण्यात यावा आणि त्या महामंडळातील जे ना नागरिक आहेत, ज्या नागरिकांनी, ज्या लोकांनी या महामंडळाकडे कर्ज मागणीचे अर्ज केलेले आहेत अशा लोकांना तात्काळ ही कर्ज वाटप करण्यात यावी अशी मागणी Human Rights Foundation of India यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. शासनाने जर या महामंडळांना ताबडतोब निधी नाही दिला तर थोड्या दिवसामध्येच आमरण उपोषणास बसण्यास तयारी Human Rights Foundation of India यांनी केलेली आहे व तसं निवेदन माननीय प्रांत अधिकारी मॅडम यांना दिलेलं आहे. भारतीय युवा पॅन्थर संघटनेकडून उपजिल्हा रुग्णालय फलटण येथे शंभर बेडची मागणी करण्यात आलेली आहे व या संदर्भात निवेदन माननीय प्रांत अधिकारी मॅडम फलटण यांना देण्यात आलेले आहे व या उपजिल्हा रुग्णालयामध्ये ज्या सुखसुविधा पाहिजेत त्या सुखसुविधा मिळाल्या पाहिजेत, ज्या लागणाऱ्या मशिनरीज आहेत त्या मिळाल्या पाहिजेत व शंभर बेडची मागणी ही भारतीय युवा पॅन्थर संघटनेकडून करण्यात आलेली आहे व आमची जर मागणी मान्य नाही झाली तर त्यांनी आंदोलन करण्याचा इशारा हा तिथे श्री संदीप कुमार जाधव यांचा भारतीय जनता पार्टीला रामराम करत एकनाथ शिंदे शिवसेना गटामध्ये जाहीर प्रवेश करण्यात आला. यावेळेस सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री श्री शंभूराज देसाई हे उपस्थित होते व अनेक नेते व कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये श्री संदीप कुमार जाधव यांचा एकनाथ शिंदे शिवसेना गटामध्ये प्रवेश करण्यात आलेला आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये आपली आयुष्यातील अडतीस वर्ष ज्यांनी दिली ते प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब कांबळे सर यांची आज मी मुलाखत घेतली आणि त्यांनी मुलाखतीमध्ये त्यांच्या युवकांनी आज तंत्रज्ञानाचा योग्य वापर करावा असा सल्ला दिला आणि त्यांनी त्यांचं राहिलेलं इथून इथून पुढचं जे राहिलेलं आयुष्य आहे ते सामाजिक क्षेत्रामध्ये समाजसेवे समाजसेवा करण्यासाठी घालवणार असंही त्यांनी यावेळेस सांगितले. अहिल्यादेवी होळकर हा सिनेमा राजे गटातर्फे मोफत ठेवण्यात आलेला होता आणि आज अनेक लोकांनी, अनेक नागरिकांनी, फलटण तालुक्यातील अनेक लोक या थिएटरमध्ये जाऊन आज त्यांनी अहिल्यादेवी चित्रपट हा पाहिला आणि थिएटरमध्ये आज गर्दी पाहायला भेटली आणि अतिशय चांगला चित्रपट हा आज अनेक नागरिकांना पाहायला भेटला. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा आज रावडीमध्ये कार्यक्रम होता आणि त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये आज बोलताना सांगितलं की खास माजी खासदार हे दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसपर्यंत खासदार होते. त्यांनी केंद्राच्या कुठल्या योजना आणल्या व शेपटीवरती पाय देऊ नका असंही त्यांनी माजी खासदारांना टोला लगावला आणि माजी खासदारांवरती टीका ही श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी इथं केलेली आहे. मधोजी हायस्कूलमध्ये दोन हजार पाच ते दोन हजार सहा या वर्षामध्ये शिकत असणारे विद्यार्थी होते आणि या विद्यार्थ्यांनी गेट टुगेदर भरवलेलं होतं, स्नेहसंमेलन मेळावा भरवला होता आणि मधोजी हायस्कूलच्या या विद्यार्थ्यांनी दहावी ब या वर्गाचे गेट टुगेदर त्यांचं उत्साहात पार पडलेलं आहे आणि मधोजी हायस्कूलचे हे विद्यार्थी सर्व एकत्र झालेले होते. किमान दहा जूनपर्यंत पावसाची घट होणार आहे आणि शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असं कृषी विभागाचे राज्यातील शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आलेले आहे. फलटणला दुपारी अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली आणि व्यापारी आणि भाजी विक्रेते यांचीही तारांबळ उडाली. अचानक आला पाऊस, त्यामुळे नागरिकांची धावपळ झाली आणि हा पाऊस गेली अर्धा तास पडत होता. भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक श्री अनुप शहा यांनी नगरपालिकेमध्ये जाऊन मुख्याधिकारी यांच्या खुर्चीला हार घातला व तिथे जाऊन बोंबाबोंब आंदोलन केले व नागरिकांच्या समस्या मांडल्या व मुख्याधिकारी हे रजेवरती गेल्यामुळे त्यांनी नाराजी व्यक्त केली. नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्री मोरे यांनी श्री अनुप शहा यांनी जी असंवैधानिक भाषा वापरली या संदर्भात निषेधा निषेध व्यक्त केला व त्यांनी निषेधाचे पत्र माननीय श्री जिल्हाधिकारी यांना पाठवलेले आहे असं श्री मोरे यांनी त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगितले. राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र शासन यांनी राज्य सरकारला प्रभाग रचनेसाठी सूचना केलेल्या आहेत. त्यामुळे नग नगरसेवक हे माजी भावी होणारे नगरसेवक हे आता निवडणुकीच्या तयारीला तयारीला लागलेले आहेत व आपली रचना तयार करण्यास त्यांनी सुरुवात केलेली आहे. श्री सचिन पाटील यांच्या हस्ते वारकरी भवन फलटण येथे अनेक वारकऱ्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला व त्यांना अभिष्ट चिंतनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळेस पुष्पहार व शाल श्रीफळ देऊन अनेक वारकऱ्यांचं अभिनंदन व वाढदिवसाच्या शुभेच्छा सचिन कांबळे पाटील यांच्या हस्ते करण्यात आल्या.